तर हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? तर तुम्हीही व्यवस्थित असाल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो आज आम्ही डायरेक्ट व्हिडिओ कुठून स्टार्ट केला माहिती आहे का? तर हिला म्हणजे आम्ही आष्टमचा पूल आहे रोहाचा, रोहा आष्टमच्या पुलापासून स्टार्ट केले. कारण मित्रांनो हिला पण थोडंसं मन मोकळं करायचं होतं हिचं आणि थोडं जरा फ्रेश वातावरण भेटावं म्हणून आम्ही मी हिला ते घेऊन आलो आहे. आणि हे बघा पूर्ण म्हणजे हे बघा
पूर्ण नदी
हा ब्रिज आहे आष्टमचा आणि हे आमची कुंडलिका नदी आहे बरं का, ही कुंडलिका नदी आमची.
आमची कुंडलिका आज आज एवढी भरलेली आहे.
मित्रांनो ह्या कारणासाठी घेऊन आलो आहे कारण आम्हाला काही गोष्टी अशा म्हणजे घरी बोलता येत नाहीत किंवा आता जी आमची रूम चेंज केली आहे तर त्या म्हणजे रूम केल्याचे रूममध्ये आम्हाला थोडंसं म्हणजे थोडंसं प्रायव्हसी नाही भेटत, तर व्हिडिओ बनवण्यासाठी त्या रूममध्ये भेटत नाही एवढंच एवढं काही. तर पण मित्रांनो त्यासाठी मी आणि नेहाचं मूड पण चेंज व्हावा किंवा तिच्या वडिलांचं दुःख तिच्या मनातून जावं, तिच्यासमोरच बोलतोय मित्रांनो. तुम्हाला वाटत असेल की तिच्यासमोर बोलतोयस आणि हे असं, तसं नाही मित्रांनो, तिच्यासमोर तिला सांगून समजून मी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो आणि आणखीन एक टेन्शन म्हणजे काय मित्रांनो, टेन्शन म्हणजे तुम्हाला टेन्शन देत नाही मित्रांनो, तुम्ही सर्व सबस्क्रायबर आमचे फॅमिली मेंबर आहेत, तुम्ही आमची खूप काळजी करताय, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण ज्या आमच्या ताई आहेत किंवा आमचे जे बाकीचे सबस्क्रायबर आहेत ते खूप कमेंट करून किंवा हे करून आम्हाला हे करतात. पण काही लोक तुमच्यासारखे नसतात किंवा चांगल्या लोकांसारखे नसतात, ती काही लोक कमेंट न करता डायरेक्ट फोन करून आम्हाला धमकी देतात.
व्हिडिओ काढणं मुश्किल झालं मित्रांनो आम्हाला. आम्ही ह्याच्यातून बाहेर निघण्यासाठी व्हिडिओ काढत होतो किंवा आमच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत होतो.
हो, मी प्रयत्न करत होतो की बाबा माझ्या बायकोला ह्या डिप्रेशनमधून बाहेर काढावं, हे करावं, पण ती आणखीन थोडी आणखीन डिप्रेशनमध्ये ह्या फोन कॉल्समुळं चालली आहे. तर
व्हिडिओ काढावे का नाही आम्ही आणि सांगावं का नाही?
ते फोन कॉल्स असे आहेत ना मित्रांनो की तुम्हाला आता काय बोलू, तर ते म्हणजे समजा आपण एका एका जातीचे किंवा एका धर्माचे किंवा पण ते लोक मला काय बोलतात की तू असं नाही करायला पाहिजे होतंस, तू असं जर केलं असतं तुला तुझी आणखीन आम्ही बदनामी करू, हे करू, पहिलेच खूप बदनामी करून ठेवलेली आहे लोकांनी, तर त्याच्यापेक्षा जास्त आणखीन आम्ही बदनामी करू असं ते बोलतात. पण
पण मला काय म्हणायचं मित्रांनो, एखादा जर माणूस कुठल्या तरी, आता हे यूट्यूब एक माध्यम आहे, त्याच्यातून आम्ही काहीतरी वेगळं निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. हां, आलीच संकट, त्याला तोंड देतो किंवा मला त्रास होतोय, त्याच्यातून आम्ही बाहेर पडायला प्रयत्न करतोय. पण अरे व्हिडिओ बनवले कीच तुम्ही आम्हाला काय टेन्शन देता? देऊ नका ना, खूप टेन्शन आहे आमच्यामध्ये.
मग मित्रांनो सांगा, तुमच्या जरी स्वतः स्वतःच्या स्वतंत्र आयुष्यामध्ये जर असं कोणाला अडथळा असेल की तू बायकोला बाहेर फिरायलाच घेऊ नको रे, तू इकडंच जाऊ नको रे, तिकडंच जाऊ नको रे,
व्हिडिओज बनवू देऊ नको तिला असं.
तिला व्हिडिओ बनवू देऊ नको, हे करू नको. आणि आता तर हद्द झाली मित्रांनो, आता हद्द झाली. ड्युटीला गेल्यानंतर माझा मोबाईल घरीच होता, माझा मोबाईल रिचार्ज संपल्यामुळं मी मोबाईल घरीच ठेवला होता. तर नंतर माझ्या मोबाईलवरती इन्कमिंग चालू होतं, त्यामुळं त्यांनी फोन करून धमकी दिली आहे. एकतर ही आज <clears throat> एकतर आधीच ही डिप्रेशनमध्ये आहे आणि त्यामधून परत आणखीन हिला हे करायचं म्हणजे. आणि ती धमकी अशी आहे मित्रांनो की म्हणजे तुम्ही आमचे मागचे व्हिडिओज किंवा रील्स बघा, आम्ही आपले मुस्लिम बांधव आहेत, मुस्लिम बांधवांच्या म्हणजे देवस्थानाचे आम्ही पण मानतो त्यांना, आम्ही पण मानतो. आणि आमच्या शेतामध्ये आहेत. आमचं जर शेत बघितलं तुम्ही तर किमान अठरा एकरच्या किमान अठरा एकरच्या शेतामध्ये ते आहेत.
आणि आम्ही एक उर उरुसामध्ये ब्लॉग बनवला आहे, तर तो त्यांनी मागचा ब्लॉग आहे तो आत्ता पाहिला आणि आत्ता एवढ्या दिवसानंतर ते लोक आम्हाला त्रास देतात.
म्हणजे आत्ता एवढ्या दिवसानंतर त्या एवढ्या दिवसानंतर त्या लोकांना जाग आली की बाबा हे असे बनवतात. मग आत्ताच का जाग आली तुम्हाला? आम्ही सक्सेसच्या जवळ पोहोचलोत म्हणून ना.
आणि मित्रांनो, आम्हीच नाही तर मुस्लिम धर्मियामधले पण आपले यूट्यूबर आहेत सुलेमान पठाण, ते सुद्धा मराठी ॲक्टरसारखं त्यांची पत्नी आणि ते व्हिडिओ बनवतात, त्यांनाही तुम्ही असं टॉर्चर करता.
आम्ही त्याला आज
अरे कशाला? सर्व धर्म समभाव ही माहीत नसेल ना तर तुम्ही लक्षात करून घ्या.
हे म्हणजे आम्हाला लहानपणीपासून शिकवलं नाही की बाबा तुम्ही हाच धर्म पाळला पाहिजे, तो धर्म पाळला पाहिजे. नाही, आमच्या आईवडिलांनी कधी शिकवलं नाही. माझे वडील आर्मीमध्ये होते. मग विचार करा, आर्मीमध्येच वडीलच नव्हते तर माझे मोठे दोन भाऊ आर्मीमध्येच आहेत आणि एक माझा मोठा भाऊ आर आर्मीमध्ये कारगिल युद्धामध्ये वारला. पण त्यांना एक शिकवण होती आणि वडिलांना पण पहिल्यापासून एक शिकवण होती की कुठल्याच जाती धर्माबद्दल भेद बाळगायचा नाही, सगळे आपले आहेत, हे त्यांना आर्मीमध्ये शिकवलं जातं. आणि त्यांचंच म्हणजे आर्मीचं रक्त, सैनिक रक्त, सैनिक रक्त जे आहे, मी जरी सैनिक नसलो तरी एक सैनिक रक्त अंगामध्ये आहे. त्यामुळं मित्रांनो मी इंटरकास्ट लव्ह मॅरेज केलं आणि त्यांना सगळ्यात जास्त प्रॉब्लेम तो आहे की आम्हाला धमकी वगैरे फोन येत आहेत की त्यांच्याविषयी आम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे केलेली आहे. आमचे मित्र आहेत, त्यांच्या नाव नाही सांगणार पण त्यांच्या थ्रू आम्ही कंप्लेंट वगैरे सगळं केलेलं आहे मित्रांनो. तर आणि ते आत्ता नंबर जरी लावले, तुम्ही बोलायला नंबर पाठवा आम्हाला, आम्ही बोलू, पण नाही मित्रांनो, आम्ही ते ट्राय केला आम्ही नंतर त्या नंबरला किंवा आमच्या पोलीस मित्रांनी किंवा सहकाऱ्यांनी, आमच्या पोलीस सहकाऱ्यांनी सह केला, हां बंद केलेत आणि ते आता लागत पण नाहीत मित्रांनो.
भिवून अक्षरशः बंद केलेत त्यांनी फोन नंबर.
पण मित्रांनो हे खच्चीकरण करायचं, खच्चीकरण करू नका ना मित्रांनो.
ॲटलिस्ट पुढं जात जाताना तुम्हाला बघवत नसेल ना,
मित्र खच्चीकरण करत नसतो तरी असे दुश्मन आहेत ना, छुपे दुश्मन असे.
जवळचेच जे लोक आहेत ना दुश्मनाच्या रूपामध्ये, त्यांनी असं करायचं नसतं.
हो, मी एका कमेंटचं उत्तर दिलं होतं त्या, म्हणजे मला बोलायचं नाही त्या गोष्टीविषयी, पण ते कमेंटचं उत्तर दिलं होतं, त्यामुळं कदाचित ते असं होत असेल. असू द्या मित्रांनो, पण आम्ही कुठल्याही धमकीला घाबरणार नाही. काय
आणि आम्ही आता थोडं सक्सेसच्या जवळपास पोहोचलोत म्हणून फक्त आम्हाला सपोर्टची गरज आहे. आम्हाला असं नको की तुम्ही हे करा, अरे तुम्ही पण ट्राय करा, तुम्ही पण नवीन काहीतरी करून पहा, म्हणजे समजेल तुम्हाला.
हां, तुम्ही पण पुढे जा मित्रांनो. जे आम्हाला धमकी देत आहेत किंवा जे आमचं खच्चीकरण करत आहेत त्यांना पण माझी एक विनंती आहे की तुम्ही पुढे जा, आम्ही तुमच्यासोबत आहेत, पण तुम्ही आमच्यासोबत राहा. तुम्ही जरी सोबत नसाल तरी आम्ही तुमच्यासोबत आहेत मित्रांनो.
आणि विवेक अहो काय बोलतात माहिती का, दोन महिने झाले तुमच्या पप्पांना जाऊन, एवढं काय टेन्शन घ्यायचंय.
दुश्मनांनो
अरे एकुलता एक म्हणजे मुलीचा बाप किंवा मुलगी बापासाठी आणि बाप मुलीसाठी काय असतो, ह्या जर गोष्टी तुम्हाला, हां मी जास्त इमोशनल आहे त्यामुळे मला कदाचित जास्त त्रास होत असेल, ते प्रत्येकाचा प्रश्न असतो. आणि मी त्याच्यातून बाहेर निघण्याचा आणि माझ्या मिस्टरांनी सगळ्या पद्धतीने आमच्या दोघांसाठी केलेलं आहे आणि त्यांनी स्वतःचं स्वतः त्यांनी अक्षरशः स्वतःचं नुकसान करून घेतलं तरी असं म्हण
नुकसानच नाही मित्रांनो, नुकसान म्हणजे असं नाही, आपल्या माणसासाठी नुकसान हे कधीच आपण विचार करायचा नसतो नुकसानाचा, किंवा खर्च किती झाला आहे.
पण विवेक तुम्ही असं करून लोक तुम्हाला आज नावं ठेवतात, ड्युटीला जात नाही, लोकांचं देणं डोक्यावर ठेवून असा घरी बायको बायको करून बसतोय, असे लोक बोलतात. अरे पण घर येऊन पहा म्हणावं परिस्थिती, म्हणजे तुम्हाला कळेल म्हणावं की काय होतंय,
अरे हो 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 ते होईल होईल ते होईल, मी बोलेल त्यांना, कसं वेळ आल्यानंतर त्यांना मी बोलेन.
समजेल त्यांना.
पण मित्रांनो काही असे धमकी येत आहेत त्याच्यामुळं आम्हाला कदाचित व्हिडिओ स्टॉप करावा लागतील. अशा धमकी येतात त्याच्यामुळं आम्ही आणखीन व्हिडिओ जास्त जोमाने चालू करणार.
जास्त जोमाने चालू करणार. माझं त्या लोकांना चॅलेंज आहे, मी ह्या डिप्रेशनमधून बाहेर निघण्याचा प्रयत्न करेनच, पण मी नवऱ्याला माझ्या साथही देईन.
हो, पण मित्रांनो आता सॉरी बरं का, नाही मच्छर तर चावताय चावतायत मच्छर चावतायत भरपूर.
मच्छर चावतात, चला
आणि आता थोडासा सनसेट खाली झाला आहे.
घरी गेल्यानंतर बोल.
तर मित्रांनो आम्ही आता मित्रांनो आता आपण काय करूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि तोपर्यंत.
नमस्कार.